नाशिकच्या इंदिरानगर बोगद्याजवळ भागात असलेला गोविंदनगर परिसरात एक संशयास्पद बॉक्स आढळल्याने खळबळ उडाली होती. गोविंदनगर परिसरात बॉम्ब आढळल्याची अफवा पसरल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली होती. शहरातील मध्यवर्ती भागात संशयास्पद वस्तू आढळल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. तात्काळ या घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आणि बॉम्ब शोधक पथक बी डी डी एसला कॉल करून पाचारण करण्यात आले. यानंतर तपासणी केल्यानंतर या खोक्यामध्ये फटाके असल्याचं निष्पन्न झालं आणि परिसरात ज्वलनशील पदार्थ असल्याचे आपा या बातमीला पूर्णविराम मिळाला. परिसरात कुठल्याही प्रकारचा बॉम्ब किंवा अन्य कुठल्या प्रकारची वस्तू नसल्याने पोलिसांनी तपास करून सांगितले आहे. याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी माहिती दिली.
वाजेच्या सुमारास आम्हाला एक कॉल आला होता की इंदिरानगर बोगद्याजवळ एक संशयास्पद वस्तू पडलेली आहे, ते बॉक्समध्ये आहे. तर आम्ही तात्काळ तीन मिनिटात तिथं पोहोचलो. आमचा पूर्ण स्टाफ घेऊन पोहोचलो. आम्ही खात्री केली. एक थर्माकॉलचा बॉक्स होता, त्या बॉक्समध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस होतं. आम्ही बी डी डी एसला कळवलं, कंट्रोलला कळवलं, वरिष्ठांना कळवलं. पुढच्या सात ते आठ मिनिटामध्ये बी डी डी एसचा स्टाफ आला आणि सर्व जागा वॅकेट करून तपासणी केली असता तपासणी आणि तिथे एक फटाक्याचा बॉक्स होता. फटाक्यांमध्ये जी दारू भरली जाते बारीक कलरची आणि त्याच्यामध्ये ज्या पताका असतात त्या पताका त्याच्यात मिळून आलेल्या आहेत आणि काही इलेक्ट्रॉनिक्स बॅटऱ्या होत्या, दोन बॅटऱ्या होत्या आणि ते कोणीतरी बर्थडेसाठी वापरतात, तर तो सगळं ते मटेरियल होतं आणि ते कन्फर्म झालेलं आहे. अशी कुठलीही घटना नाही आहे की ज्याच्यावर लोकांनी म्हणजे अफवा आहे की असं बॉम्बसदृश्य वस्तू वगैरे आहे, तर कुणी त्यावर विश्वास ठेवू नये. सगळी कारवाई झालेली आहे आणि सर्व जे काय होतं तो बॉक्स पण आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तर तो आता आमची पुढची कारवाई करत आहोत. नागरिकांना आव्हान एवढंच आहे की कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, अजिबात घाबरू नये, काही नाही. तो एक फटाक्याचा बॉक्स बर्थडेसाठी वापरला जाणारं साहित्य होतं, ते आयडेंटिफाय झालेलं आहे आणि आता कुठली काळजी नसावी.
याबाबत अफवा पसरवू नका असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. यावेळी परिसरात बघ्याची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.